आपल्या परिसरातील प्रत्येक खाद्यप्रेमींचे आवडते ठिकाण म्हणजे गडकरी फॅमिली रेस्टॉरंट. इथे मिळते स्वादिष्ट व्हेज आणि नॉन व्हेज जेवण, ज्याची चव एकदा घेतली की परत परत येण्याची इच्छा तर होणारच. कारण येथील खास वैशिष्ट्य म्हणजे सिंधी पापड, पनीर अंगारा, व्हेज गडकरी तसेच नॉन व्हेजमध्ये चिकन तंदूर, चिकन थाली, सावजी मटण आणि बरंच काही. आणि आता आपल्या लहान मित्रांसाठी सुरू होत आहे पिझ्झा आणि बर्गर सुद्धा. शहरातील धमाल आपल्या गावात सुद्धा. तर मग नक्की या आपल्या मित्रमंडळी तसेच कुटुंबासोबत व साजरे करा आनंदाचे क्षण. Gadkari family restaurant, Talegaon, Nandur Shingote road.
संगमनेरजवळील पळसखेडे तसेच सिन्नर तालुक्यातील नांदूर शिंगोटेच्या नजीक असणाऱ्या श्री स्वामी समर्थ मठामध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी प्रदीप दादा सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी स्वामींचं अतिशय सुंदर असं वारुळावरती मंदिर या ठिकाणी उभं राहिलेलं आहे. अतिशय सुंदर असं या ठिकाणी मंदिर प्राणप्रतिष्ठा देखील याची आता नुकतीच झालेली आहे. तर आपण दादांशी या संदर्भात संवाद साधणार आहोत. दादांनी सुरुवात श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
दादा, आपण ह्या मंदिराची सुरुवात कशी केली होती किंवा आपण वारुळावर इथं वारुळ होतं, मंदिराची स्थापना कधी केली, तुम्हाला कसं सुचलं काय?
दादा, ज्यावेळेस ज्यावेळेस जागा घेतली त्यावेळेस इथं वारुळ होतं, पण मठ बांधला आपण आणि महाराजांनी दोन तीन वेळा स्वप्नामध्ये दृष्टांत दिला की या वारुळाखाली माझ्या पादुका आहेत, त्या काढ किंवा माझी स्थापना म्हणजे इथं महाराजांची म्हणजे इथं स्थापना कर बुवा असं.
अच्छा, याच्यावर मंदिर
हा उद्देश धरून माझ्या माझं माझं स्वप्न होतं की माझं पण महाराजांना मग पादुका आणण्यापेक्षा वारुळ हे करून महाराजांचा महाराजांची मूर्ती आपण स्थापन करायची. दिवसापूर्वी म्हणजे बारा डिसेंबर दोन हजार चोवीस या दिवशी महाराजांची आपण प्राणप्रतिष्ठा केली दादा.
बरोबर प्राणप्रतिष्ठा एक झालेली आहे.
हो दादा. आणि हे जे मंदिर आहे दादा वारुळावर, हे जगात कुठे नाही, एकमेव आपल्या अनंत कोटी ब्रह्मांड श्री स्वामी समर्थ मठामध्ये म्हणजे नांदूर समर्थ मठ आहे आपला पहिलं मंदिर जगात आपल्या मठामध्ये दादा मंदिर फक्त वारुळावर महाराज स्थापन केलेलं
इथंच पहिलं मंदिर आपल्या, बरोबर. साधारणपणे आपल्या ऑल ओव्हर किती मठ असतील आपले स्वामींचे आहे अंदाज?
दादा. अगणित दादा, अगणित
गणित म्हणजे तिथं गणतीच होऊ शकत नाही असे आणि भरपूर मठ या ठिकाणी.
अनेक मठ भरपूर
हो, आणि या मठामध्येच खऱ्या अर्थानं जगातील पहिलं मंदिर वारुळावरच या ठिकाणी स्वामींचं झालेलं आहे. दादांनी देखील सांगितलेले आपल्याला सर्व माहिती. दादाची देखील मनापासून या ठिकाणी आभार मानतो आणि श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. आणि दादा मंदिर मठ बघण्यासाठी दादा आणि ही महाराजांची मूर्ती आपण स्थापन केली यासाठी तर भारतभरातून नाही तर जगभरातून भक्त येत असतात दादा.
इथं हो हो बरोबर
आत्ताही बघितलं तुम्ही तर जगभरातून भक्त आलेले आहेत आपल्या मठामध्ये आणि प्रत्येक जण मूर्ती बघून किंवा ही जागा बघून खूप आनंद प्रसन्न होत असतो.
बरोबर बरोबर.
आणि दुसरी गोष्ट दादा की आपल्या मठामध्ये सर्व काही विनामूल्य असतं. रात्री बाराला रात्री दोनलाही भक्त आला तर त्यांची आपण जेवणाची व्यवस्था करत असतो.
जेवण, चहा, पाणी सर्व. हो हो.
सर्व व्यवस्था असते विनामूल्य, त्यासाठी कुठलाही पैसा घेतला जात नाही.
राहण्याची देखील या ठिकाणी व्यवस्था आहे.
सर्व व्यवस्था असते, राहण्याची व्यवस्था पण दादा.
म्हणजे एखाद्या भक्ताला या ठिकाणी राहायचं असेल तर तो त्याच्या मनानुसार किती दिवस राहू शकतो?
किती दिवस राहू शकतो. हो दादा, नक्कीच दादा.
आता या निमित्तानं तुम्ही अ, स्वामी समर्थ भक्तांना काय संदेश देणार आहात?
एकच संदेश, तुम्ही स्वामी सेवा करा, नक्कीच तुमचे सगळे प्रश्न सुटतील आणि कुठल्याही अफवाला बळी पडू नका. एकच स्वामींचं वाक्य, अशक्य शक्य करतील स्वामी. हम गया आणि जिंदा आहे, माझे महाराज आहेत, राहतील. जी सृष्टी सृष्टी जी आहे जोपर्यंत आहे तोपर्यंत माझे ब्रह्मांड नायक आहेत आणि महारा महाराजांची छाया साऱ्या सृष्टीवर आहेत. त्यामुळे तुम्ही मनापासून स्वामींना हाक मारा. माझे ब्रह्मांड नायक स्वामी समर्थ महाराज, माझे बाप नक्कीच आपल्या सर्वांच्या पाठीशी हाकेला धावून येतात, धावून येतील नक्कीच.
धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.